नमस्कार. आज आपण महाभारताच्या त्या पहिल्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत, आदिपर्व. जी काही माहिती आपल्याकडे आहे त्यानुसार हे पर्व फक्त सुरुवात नाहीये.
नाही, अजिबात नाही. ही तर पायाभरणी आहे. म्हणजे कुरुवंशाचा तो सगळा इतिहास आणि पुढे जे मोठं युद्ध होणार आहे त्याची सगळी कारणं ती इथेच रुजलेली दिसतात आपल्याला.
बरोबर.
अगदी ब्रह्मदेवाच्या इच्छेपासून, म्हणजे देव का पृथ्वीवर आले तिथपासून ते कौरव पांडवांच्या संघर्षाची ठिणगी पडेपर्यंतचा सगळा प्रवास यात आहे.
सुरुवात तर त्या एका वचनाने होते ज्याने सगळी दिशाच बदलली, म्हणजे भीष्म प्रतिज्ञा. गंगापुत्र देवव्रत, शंतनूचा मुलगा, तो तर महापराक्रमी.
हो, पण मग गोष्ट बदलते जेव्हा शंतनू सत्यवतीच्या प्रेमात पडतात.
आणि तिथेच येतो तो पेच, सत्यवतीचे वडील.
त्यांनी अट घातली.
हो, की तिचाच मुलगा राजा होणार.
आता शंतनूसाठी हे शक्य नव्हतं.
नाही, पण जेव्हा देवव्रताला कळलं की वडील का दुःखी आहेत, तेव्हा त्याने जो निर्णय घेतला, केवळ सिंहासन सोडलं नाही, तर लग्न न करण्याची, म्हणजे आजीवन ब्रह्मचर्य पाळण्याची प्रतिज्ञा घेतली. भयंकर प्रतिज्ञा.
म्हणूनच तर ते भीष्म झाले. आणि या एका निर्णयाने किंवा त्या एका वचनाने, काय म्हणतात त्याला, कुरुवंशाचं भविष्य एका वेगळ्याच मार्गावर गेलं.
हे ऐकायला खूप उदात्त वाटतं, पण याचे परिणाम किती मोठे झाले. म्हणजे एका व्यक्तीचा त्याग, पण त्याने राज्याच्या वारसा हक्कात एक प्रकारची अनिश्चितता आली, नाही का?
अगदी. म्हणजे पितृभक्ती श्रेष्ठ की राज्याचा विचार, हा प्रश्न आलाच तिथे. आणि त्यांच्या प्रतिज्ञेमुळे मग सत्यवतीचे पुत्र विचित्रवीर्य ते राजा झाले.
पण ते तर निसंतान वारले.
हो, आणि मग परत प्रश्न आला, आता वंश कसा पुढे जाणार?
आणि मग एंट्री होते महर्षी व्यासांची. सत्यवती त्यांना बोलावते वंश पुढे चालवण्यासाठी नियोग पद्धतीनं.
बरोबर. आणि इथे पण बघा कसं घडतं. व्यासांचं ते रूप पाहून अंबिका घाबरून डोळे मिटून घेते.
म्हणून तिचा मुलगा धृतराष्ट्र जन्मांध.
हो, आणि अंबालिका ती भीतीने पांढरी पडते. तिचा मुलगा पांडू तो रोगी जन्माला येतो.
अच्छा.
पण जी दासी असते ती शांत राहते. तिला जो पुत्र होतो तो विदुर, धर्मज्ञानी. म्हणजे त्या त्या क्षणीच्या प्रतिक्रिया कशा भविष्य ठरवत होत्या बघा.
म्हणजे वंश तर वाचला, पण या मर्यादांसहट. धृतराष्ट्रांचं अंधत्व, पांडूचं आजारपण याने पुढे अजून गुंतागुंत वाढली असणार.
नक्कीच. आणि मग याच दोन शाखांमधनं पुढे पांडव आणि कौरवांचा जन्म होतो, ज्यांच्यातलं वैर हेच तर महाभारताचं केंद्र आहे.
पांडूला शाप मिळाल्यामुळे त्याला राज्य सोडावं लागतं.
हो, आणि तो वनात जातो. तिथे मग कुंती दुर्वास ऋषींनी दिलेल्या वरदानाचा उपयोग करते. धर्म, वायू, इंद्र यांच्यापासून युधिष्ठिर, भीम, अर्जुन जन्माला येतात.
आणि माद्री अश्विनी कुमारांकडून नकुल आणि सहदेवाला जन्म देते.
आणि दुसरीकडे हस्तिनापुरात गांधारीला पण व्यासांच्याच वरदानाने 100 पुत्र आणि एक कन्या दुश्शला प्राप्त होतात.
पण दुर्योधनाचा जन्म तो काहीतरी अशुभ संकेतांसोबत होतो असं म्हणतात ना?
हो, अगदी.
जणू काही भविष्यात काय वाढून ठेवलंय याची ती सूचनाच होती.
या सगळ्या राजकुमारांना मग शिक्षण देण्यासाठी द्रोणाचार्य येतात. अर्जुन तर त्यांचा सगळ्यात आवडता आणि उत्तम शिष्य बनतो. पण इथेच कर्ण आणि एकलव्याची गोष्ट येते, जी आजही आपल्याला विचार करायला लावते.
खरंय, कर्णाला सूतपुत्र म्हणून हिणवलं जातं, तर एकलव्याला निषाद म्हणजे भिल्ल समाजातला म्हणून द्रोण शिकवायलाच नकार देतात. यातून त्यावेळची समाजरचना दिसते. वर्णव्यवस्था किती घट्ट होती. एकलव्य तर काय केलं त्याने, द्रोणांची मातीची मूर्ती बनवली आणि स्वतःच शिकला.
आणि अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ धनुर्धर बनला.
पर मग काय झालं? द्रोणांनी गुरुदक्षिणा म्हणून त्याचा अंगठाच मागून घेतला.
म्हणजे प्रतिभेला आधी संधी नाकारायची आणि मग ती फुलल्यावर तिला असं संपवून टाकायचं, हे खूप म्हणजे धक्कादायक आहे. यातून फक्त विषमता नाही, तर एका प्रकारे जे प्रस्थापित आहे त्याला आव्हान दिलं तर काय होतं हे दिसतं.
बरोबर. आणि हाच अन्याय मग कर्णाला दुर्योधनाच्या जवळ घेऊन जातो. म्हणजे बघा, सगळं कसं एकमेकांत गुंतलेलं आहे.
आणि हीच कौरवांची ईर्ष्या मग वाढत जाते आणि ते पांडवांना जाळून मारायचा कट रचतात लाक्षागृहात.
हो, तो लाक्षागृहाचा प्रसंग. पण पांडव वाचतात विदुरच्या मदतीने.
आणि मग सुरू होतो अज्ञातवास. ह्याच काळात ते पोचतात द्रौपदीच्या स्वयंवरात.
तिथे अर्जुन पण जिंकतो, तो मत्स्यभेद करतो.
पण मग परिस्थिती अशी येते की द्रौपदी पाचही पांडवांची पत्नी बनते, कुंतीच्या एका नकळत बोललेल्या वाक्यामुळे.
हो, तेही अनपेक्षितच. पण इथेही व्यासमुनी हस्तक्षेप करतात. द्रौपदीच्या पूर्वजन्माची कथा सांगतात आणि त्या निर्णयाला एक प्रकारे मान्यता मिळवून देतात. परत तेच, मानवी निर्णय आणि दैवी संकट कसे एकत्र येतात.
खरंच, तर हे आदिपर्व म्हणजे फक्त सुरुवात नाहीये. हा एका मोठ्या चित्राचा, एका महाकाव्याचा आराखडाच आहे. इथे घेतलेली वचनं, दिलेले शाप, वरदान, अन्याय, नाती याचे सगळे धागे पुढे महायुद्धापर्यंत जातात.
अगदी बरोबर. हे पर्व आपल्याला सतत विचार करायला लावतं की यात नियतीचा भाग किती आणि माणसांच्या प्रयत्नांचा, त्यांच्या निवडींचा भाग किती. भीष्मांची प्रतिज्ञा असो, एकलव्याचा अंगठा असो की द्रौपदीचं 5 जणांशी लग्न.
प्रत्येक ठिकाणी हा प्रश्न येतोच. पात्र त्यांच्या नशिबाप्रमाणे वागत होती की त्यांच्या निवडीच त्यांचं नशीब घडवत होत्या?
हाच प्रश्न, हा विचार आपण श्रोत्यांसाठी सोडूया आज, की नेमकं काय घडत होतं. कदाचित उत्तर या दोन्हींच्या मध्ये कुठेतरी असेल.
नक्कीच. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.